शुक्रवारी मिळालेल्या माहितीनुसार दिनांक सात ऑगस्ट रोजी वरुड शहरात झालेल्या जोरदार पावसामुळे चुंडामणी नदीला आलेल्या महापुरामुळे कोट्यवधी रुपयांची हानी झाली होती. सदर पुराचे पाणी गोपालकृष्ण गोरक्षणात घुसल्यामुळे पंधरा गायी पुराच्या पाण्यात वाहून गेल्या होत्या. तसेच सत्तर ते पंच्याहत्तर ट्रॅक्टर जनावरांसाठी साठवून केलेला चारा पुराच्या पाण्यात वाहून गेला होता. गोरक्षणात जनावरे Warud police station, Shendurjana Ghat police station, Benoda police स्टेशनच्या पोलिसांनी जप्त केलेली जनावरे आणून ठेवली आहे. गोरक्षणात गेल्या अनेक दिवसापासून पुरेशा चाऱ्याची व्यवस्था नसल्यामुळे जनावरांची प्रकृती बिघडत आहे. सदर जनावरांची चाऱ्याची व्यवस्था तात्काळ करा या मागणीचे निवेदन तहसीलदार गजेंद्र मांडणे यांना देण्यात आले. यावेळी चंदू काळे, सतीश गुल्हाने, मनीष विटाडकर, माजी नगरसेवक चंदू येवलकर, भूषण कडू, नितीन अढऊ, योगेश शेरोकार, बंटी दुर्ग सह अनेक गौरक्षक प्रामुख्याने उपस्थित होते. सदर चारा तात्काळ उपलब्ध न केल्यास आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा सुद्धा गौरक्षकांनी प्रशासनाला दिला आहे. पोलीस निरीक्षक प्रदीप चौगावकर व तहसीलदार राजेंद्र मालठाणे यांनी आश्वासन दिल्यानंतर सदर जनावरे गौरक्षणात नेण्यात आली होती. संजय घारपवार, विदर्भ न्यूज, वरुड.